नमा. श्री जय जय आजी दिगंबरा, जय जय आजी दिगंबरा, आदि नामे विश्वंबरा, वर्णिता तुझ्या गुणसंभारा, मतिया पुर होतसे. वर्णिता तुझ्या गुणसंपती, वेद भांडारे अपुर होते. सहस्त्रफणी वाता माते, सीनवाचे दावितसे. पंचाननायसे देंडे, परितो अक्षरी झाले धडे. सरस्वतीचे सिनोनी तोंडा, करे सांड विलापाचे. 8 12 उद्बती जई, कमळपत्राक्षे पुरे मये. सप्ताब्दी अपूर्वशाये, तव गुण सारज्ञे. आयसा सर्व गुणज्ञ पुरुष, येऊनी बैसला दमतीस. भक्तिसार ग्रंथ सुधारस, सोय निर्मिला आपणची. तरे मागील द्याई सकळ कथन, कानी पाने वायू नंदना. युध समय एके होना, सुख सागर मिळाले. यावरी कानिपा श्री देशात गेले, श्री गडमनन गावात. तेथे भेटून मच्छिंद्रा ते आतिथ्या ते भोगिले. भोगिले परी कैसे रीती, तेची ऐका येतो ने श्रोते. मच्छिंद्राचे काम चित्ते एक रती उदेला.
झालेलं असेल.
के कानिपा जाईल स्वदेशात, श्री गोरक्षा करेल श्रोता. मग तो धावून येईल येता, नेईल माते इथून. तरे गोरक्ष मम शिष्य आहे, ऐसे याशी श्रुत करू नये. अनेक योजने उपाये येते राहता करावा. आयशी युक्ती रचून चित्ती, करावे म्हणे आतिथ्य बोरेते. म्हणून बोलून बहुत युक्ते, सकळा मच्छिंद्र सांगितसे.
मच्छिंद्रनाथ जे असतील कानिपनाथाची आणि त्याची भेट झाली. मग आता मनात भीती कोणाची? पोराची.
गोरक्षनाथ कोणी कोणी हे त्याला सांगत ते येईल, मला या सुखावर घेऊन जाईल. या हेतूसाठी नाही काय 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 माणसं आदर सत्कार करतात. माझं पोटातला का नाही, आपल्या आपल्या हिताचा गोड बोलणं आपल्या हिताचं. तसं हे त्याला नाही का, बापू तू मोवास, तू मोवास, तू आणि मी एकाच पंथाचे लोक आहोत, अरे तू काय मी काय दुसरे हो का, असा मोठेपणा देऊन त्या ठिकाणी आपल्यापाशी वस्ती करून राहायला लावलेला आहे.
या उपरी अनेक योजना करीत की विषवी गोवा कामे पनात, मग हा कदा देशात जाणार नाही सर्वस्वी.
एवढा आदर सत्कार करू लागला, गोड गोड बोलू लागलं आणि मनातला हेतू त्या ठिकाणी एक निर्माण झाला. किती गोड बोललं तरी काही दिवसाला गोड बोललेलं सुद्धा त्याचा कटाळा येतो आणि तो निघून जाईल. मग निघून गेल्यावर अजून गोरक्षनाथाला त्या ठिकाणी सांगल. म्हणून या ठिकाणी काय करू लागले, मला याला गोड बोलत बोलत याचं लग्न करावं आणि लग्न करून जे असेल एकदा घरबारी केला की मग हे इथंच घर ठेवून हे इथंच राहील, मग तिकडे पत्ता सांगणार कोणी नाही, मग मी आणि हे सारखे होतील असा मनातला हेतू आहे.
चंद्रानने मृगा कवदने पाठवितसे शिबिरा लागुने, परे तू नातळे काम वासने इंद्रिय दमने महाराजा.
सन्मान त्या ठिकाणी सन्मानानं जे असलेला रथ म्हणा, पालखी म्हणा, नाही तेवढा आदर सत्कार आहे. याच्यावर बसा नाही का, इकडं चला, नाही खाण्याची सोय, बोलण्याची सोय सगळे तिकडं आहे. माता हा विरक्त अवस्थेचा आहे. याचा सन्मान त्या ठिकाणी बोलणं सुद्धा तुच्छ वाटू लागलेले. किती जरी केला असेल तर योग्याला तुच्छ वाटत असते. नाम हेच जे असलेलं श्रेष्ठ आहे, बाकी सर्व त्या ठिकाणी तुच्छ आहे असं त्याचा भावार्थ आहे.
म्हणाल तरी त्या कैशा युती प्रत्यक्ष कामाच्या मूर्ती, जयाची नेत्र कटाक्षी होते वेडे पिशे देवादे.
अशा झालेल्या बाया त्या ठिकाणी नाना प्रकारचा जशी बुद्धी सुचल त्या प्रकारचं बोलू लागल्या, वैभव त्या ठिकाणी दाखवू लागल्या, खाण्याची इच्छा दाखवू लागलेली आहे, अनेक अनेक शब्द बोलापुढे.
जैचे पाता मुखमंडना तपी सांडिती तपा कारणा, येऊनी लुंगी येऊनी मुंगी लुंगी होना मागे भरमते जपे तपे.
कशा होत्या? देवाघरच्या पर्यात अष्टपर्याचं वर्णन केले ना, त्याच्यापेक्षा सुंदर होत्या. काही म्हणले आम्ही महाराज झालो, अनुष्ठान करणारे आहो, लुंग्या घालून बसले, मात्र ते रूप पाहिले तर लुंग्या फेडून पळणारे, अशी अवस्था त्या रूपाची सांगू लागले.
जैचे अदर पोळ्या परे दिसते, दशन डाळिंब बीज गोमटे, गोरवर्ण पिका घाटे, गिरवा दृसवे बाहेरा.
रंग जे असलेला चांगल्या प्रकारचा गोरापान आहे असं बोलू लागलेले आहे.
के अनंत चंद्राचा प्रकाश जैसा, के उडगन गणपतीचा धृती ठसा, जयाच्या नखाकृतीचा लेखा चंद्रकोरे मिरवल्या. आसो ऐसे श्रियाचे वर्णन, के बाबानुच पावला उदय मान, ऐसिया श्रिया पाठवून स्थान चेतविते कामासी.
अहो जे सांगू लागले अनेक प्रकारचं त्याचं वर्णन केलं. मात्र सांगू लागले आपल्याला दिसणार दृष्टांत दिले या वहीमध्ये. जसा सूर्य आहे, प्रखर आहे, सगळीकडे प्रकाश पडतो, त्याच प्रकारच्या प्रखर त्या असलेल्या स्त्रिया होत्या, ते त्या ठिकाणी गेलेले आहे. नाना प्रकारच्या शब्दानं बोध करू लागलेले आहे.
परितो नातळे महाराज हा वृत्तांत मचिंद्रा कळाला सहज. मग म्हणणे शिष्य कटकाचा समाज कामासने गोवावा.
अहो त्या ठिकाणी त्याच्या विरक्त अवस्था पाहून कोणाला कळालं? मच्छिंद्रनाथाला. हे आता फसणार नाही. बरं ते नाही फसलं, त्याच्या संग 700 लोक होत. शिष्य लोक किती आहेत? 700. आणि 700ला जे असलेलं या 700ला जर गुंगिलं तर हे तरी फसतील, आणि हे फसल्यावर यायला सोडून ते जाणार नाही. अशा एक मनातल्या युक्तीनं त्या ठिकाणी कोण्यातरी पद्धतीनं फसला पाहिजे आणि हे इथून न गेला पाहिजे, आणि ते नाही गेला तर मला जाण्याची पाळी येत नाही, असा त्या ठिकाणी डाव करू लागलेला आहे.
ऐसा ही यत्न करून पात कानिपाचा सर्म झाला व्रथ. शिष्ये कटकई नाता उपाय काय चालिना.
गुरु येईना म्हणून शिष्याकडे पाहिलं, 700 लोकातून काहीतरी फुटतील वाटलं, नाना प्रकारची लालूच दाखवली, नाना प्रकारची आशा दाखवलेली आहे. मात्र त्याच्यातला बी एकही शिष्य तसा नव्हता, एक शिष्य सुद्धा फुटला नाही. मग एकही फुटना गेल्यावर केलेला प्रश्न युक्ती करू लागला, मग ती युक्ती सुद्धा फळाला आली नाही. मग आता नेमकं करायचं का असा विचार करू लागलेले आहे.
असो ऐसे छेळनाथ एक मास राहिले तेथा, परे कोपी देव होता उदित, सहज स्थिती लुटली.
अहो त्या ठिकाणी असे प्रयत्न, या प्रयत्नात फसतील, त्या प्रयत्नात फसतील, करीत करीत एक महिना निघून गेलेला आहे असं त्या ठिकाणी बोलू लागले. आणि आता जर प्रयत्न करायला गेलं, न जाणे कोप चढला तर दुसरंच काहीतरी करतील असा भेव वाटू लागलेला आहे.
असो लोटल्या एक मासा मग पाचारुणे मचेंद्रासा म्हणती आज्ञा द्यावी आम्हास स्वदेशासे जावया.
एक महिना राहिला, प्रयत्न केले मात्र राहण्याची शक्यता दिसली नाही, कोण्या गोष्टीमध्ये फसले नाही, म्हणून मच्छिंद्रनाथालाच त्याने बोलले आणि बोलून जे असलेलं आज्ञा मागू लागली. कशाची? आम्हाला आता बरेच दिवस झाले, आम्ही महिनाभर झाला इथं राहिलो, तुमची संगत घडलेली आहे, मग आता आम्ही एका ठिकाणी राहणारे संत नाही, आम्ही फिरस्ती संत आहोत, तीर्थयात्रा करणारे आहोत, आम्हाला आज्ञा द्या अशी विनंती करू लागली.
मग अवश्य म्हणून मच्छिंद्राता नाना संपत्ती द्रवे कोपिता गजवाजी वृष्टवर अमित द्रव्य बहुत दिदली.
अहो याला न नेण्यासाठी तर प्रयत्न होते आणि हे मनानच म्हणले आम्ही जातो आता, कटाळा आला. मग मात्र त्या ठिकाणी आनंदामध्ये आला आणि आनंदाच्या भरामध्ये जे असलेलं धनधान्य त्याला कव्हा नसरायचं, ठीक नाही. त्यातले त्यात काहीला हत्ती दिलेले आहेत, काही घोडे दिलेले आहेत, असा त्या ठिकाणचा सन्मान त्या ठिकाणी करू लागले.
शिबिरे एकनाथा पडप थोर तंबू राऊट्या प्रताकगार शिबिका मुक्त झालरा छत्र वस्त्र भरणे भरिले.
शिबिरा दिल्यात, काही काही रावट्या दिलेल्या आहेत, काही तंबू दिलेले आहेत, नाही का. लागेल तेवढ्या वस्तू त्या ठिकाणी त्याने खुश व्हावं अशा पद्धतीनं त्याचा पाहुणचार करू लागलेला आहे.
ऐसे ओपन अपार संपते बोळवितसे मच्छिंद्र जते एक कोस बोळोनी निमित्ते परस्परासे आदरी.
एवढं देऊन बापू त्याची बोळवण केली आणि बोळवण केल्याबरोबर रामराम केलाच नाही, नाही काय. वाटलाईत वाटलाईत एक कोस जे असलेलं त्याच्या सोबत सोबत त्या तिथरोक आलेले आहे.
ऐसे बोळवून एकटक बार सुस्ताना आला नाथ मच्छिंद्र एरे इकडे तीर्थावर करीत आला सुदिशा.
मच्छिंद्रनाथ जे असलेले कोसभर गेले, नाही काय. दोघांना एकमेकाला नमस्कार केला, ते तिकडे गेले आणि हे आपल्या ठिकाणावर आला, नाही काय. असं आणि जाता वेळी जे असलेले काही तीर्थ आहे हे तीर्थ करीत करीत ते पुढे पुढे धावू लागलेले आहे.
सहज आले मुक्काम मुक्कामा लगोनी श्रीदेश सुगमा पुढे गोड बंगाल स्थान उत्तमा नाना क्षेत्रे हिंडती.
तीर्थ करीत करीत जे असलेलं नाही काय गोड बंगाल देशात आले आणि तिथून जे हेळापट्टण नावाचं हेळापट्टण जे असलेलं ओलांडलेलं आहे आणि स्त्री राजामध्ये प्रवेश झालेला आहे.
परी जया गावी जाये नाथ त्या त्या गाई लोक करीते अतिथ्य. सर्व पाहुणे भक्तिवंत उपचारे मिरविते.
नाथ ज्या गावी जावं याचा अधिकार पाहून सगळे लोक जे असलेले भाविक होते, सगळे नमस्कार करीत होते आणि जे लागेल ती त्याची मनाची इच्छा आहे त्या प्रकारचं त्याला देत होते. असं कार्य करू लागलेले आहे.
इच्छे समसकळ अर्थ पूर्ण होणे शिष्य संप्रदाये होत. म्हणून वर्णिता कीर्त मुखोमुखे उल्हासी.
साधू एवढा होता, साधूचं वागणं पटत होतं आणि मग गावातले बी काय म्हणाले, मी बी हो काय शिष्य आहे की नाही. असा त्या ठिकाणावर जे असलेलं काय तर काय काय शिष्य होऊ लागले. असा नेम जे असलेला चलत चलत पहिले 700 होते आणि आता चलत चलत ते अजून होऊच लागलेले आहेत. असा या ठिकाणचं कार्य घडू लागलेलं आहे.
मग या गावीचे त्या गावी लोक येऊन नेती सकळ कटक दावनी भक्ती भाव अलुक बोलविते उडारा.
त्या गावातला असा समाचार ऐकला की या गावातून लोक जायचे आणि गावातून जाऊन जे असलेलं त्याला नमस्कार करायचा आणि नमस्कार करून सन्मानानं आमच्या गावाला तुमची पायतरी लागू द्या, आमच्या गावात या अशी विनंती करायचे आणि विनंती करून त्याला घेऊन येऊ लागलेली आहे.
ऐसे भ्रमण करीत करिता कृती मागे कृती होता. ती सुकीर्ती हिळा पटनात परविष्ट झाले जनमुखी.
मग असा पावनचार होऊ लागला, असा साधू आला, असा साधू आला म्हणून सगळीकड नाही का गावोगावी नाही का वाऱ्याच्या मापानं जाऊ लागलं बापू. सांगाय माणसं धाडावं लागणार गेली. लोकांकडे जे असेल लौकिक प्रेम त्या ठिकाणी निर्माण झालं आणि हे हेळापट्टणमध्ये सुद्धा ही बातमी कळाली आणि तिथं कळाल्यावर काय झालं बापू?
बहुत जनाचे वाचे स्तुती आ स्वामी ऐसी म्हणती. मग राजांगणी ही कीर्ती ही लावली सेवकमुखी.
हेळापट्टणमध्ये सुद्धा सगळे लोक नर नारी जे असलेले नाही का याची स्तुती करू लागले, स्तुती करू लागलेले आहे आणि स्तुती करीत करीत राजवाड्यात पोहोचले बापू. आणि राजवाड्यात सुद्धा ही बातमी आता कशा प्रकारची पसरते दुसऱ्या वैत आहे का?
कीर्ती ऐकून नरपणात पुढे पेरिता झाला दूत. त्या करवी उत्तम वर्तांत मुनिक कटकाच्या अनविला.
मग आता राजाला कळालेलं आहे आणि कळाल्यावर गोपीचंदाला वाटलं, गोपीचंदच ना, गोपीचंदाला वाटलं असा साधू जर असेल तर आपल्या गावात आला पाहिजे. म्हणून आपल्या सेवक लोकांना बोलिलं आणि त्या साधूला जे असलेलं घेऊन या अशी विनंती सुद्धा करू लागलेली आहे.
ते सांगती मुनीचा राज्य योगे, गाऊ गाऊनी शिबिरे सुरंग चांगा, धावता ती येऊनी मागो मागा, स्वामी लागे रावया.
अहो जी असलेली बातमीच अशी होती, साधूच आहे तसा, साधूची कीर्ती जी असलेली जगात पसरलेली आहे आणि गावोगावून जे असलेले लोक येतात नाही का, महाराज आमच्या गावाकडे चला, ते म्हणते आमच्या गावाकडे चला, सगळे आलुलकी त्या ठिकाणी याची नाथाची झालेली आहे अशी बातमी त्या ठिकाणी पसरलेली आहे.
ते सांगते मुनीचा राज्य योगे, गाऊ गाऊनी शिबिरे सुरंग चांग, धावता ती येऊनी मागो माग, स्वामी लागे रावया. पुढे नाथ ध्वज येऊना, शिबिरे चालते त्या मागुना, शिष्य कटकाशी मानून गमना, कानिपाचे हुतसी.
अहो त्या ठिकाणावर जे असलेलं चढू लागले तर मागून कटक जे असलेलं काय तर शिष्य लोक नाही का असंख्य त्या ठिकाणी निर्माण होऊ लागले. लोकसंख्या जी असलेली शिष्य मंडळीची वाढू लागलेली आहे, असं कार्य त्या ठिकाणी होऊ लागले.
ऐसे मार्गे करिता गमना, तो एरीकडे जगन्नाथा होना, गोरक्षी बंगाल देशात येऊना, गावोगावे बरमतसी.
याचा वाटण सन्मान होऊ लागला. मग आता गोरक्षनाथ, गोरक्षनाथ आता तिथून निघालते ना, दोघांची भेट झाली तेव्हा मग ते तिकून जे असलेलं कुठून आले बाबू,
ते पाहिले गोरक्षाने, गोरक्षे पाहिले काने पासे, द्रष्टा दृष्टी होता देशी, एकमेका बोलती.
मग हे तिकून आले आणि हे इकून गेले. मग आता वाटेमध्ये दोघांची जी असलेली द्रष्टादृष्टी झालेली आहे, म्हणून द्रष्टादृष्टी झाल्यावर नाही का हे आपला जती आहे, दोघा एका जातीचे होते, म्हणून त्याचा एकमेकाविषयी प्रेम त्या ठिकाणी वाटू लागलेलं आहे.
करून हे स्थिर शिबिका आसना, खाली उतरला कर्णा नंदना, मग भरजरी गालीचा मही पसरुना, गोरक्षासे बैसविली.
लगेच पालखीतून खाली उतरले, झरतरी नावा कपडा होता, मात्र कपड्याची पर्वा वाटली नाही, ते खाली आथरलेलं आहे आणि आथरून जे असलेलं गोरक्षनाथाला त्या ठिकाणी जवळ बोलून त्याच्यावर बसा अशी विनंती त्या ठिकाणी करू लागलेली आहे.
आपण बैसे उपसवे नेटे, बोली कानी पावा गवटी, नाथ पंथ हा वरदपुटी, कोण गुरु लाहिला.
बसल्या बसल्या गोष्टी सुरू केल्या. नाथपंथ आहे एक आजचा नाही, पूर्वीचा आहे, जुना आहे. मात्र आपल्याला मार्गदर्शन म्हणा किंवा मंत्र म्हणा कोणाकोण मिळाले त्याचं नाव आम्हाला सांगा असं त्या ठिकाणी बोलू लागले.
हे ऐकून गोरखनाथा मच्छिंद्र जन्मापासून एक कथा सांगत, वरद पाणी उदय मित्र प्रसन्न झाला तयासी.
मच्छिंद्रनाथाचं जन्मकथन त्या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगितली आणि संपूर्ण माहिती सांगितल्यावर नाही का वरदा हे
काय? वरद पाणी उदय मित्र.
नाही. कोणी ते?
उदय मित्र कोण?
उदय मित्र म्हणाले.
पुन्हा घ्या की. होय घ्या.
हे ऐकून गोरक्षनाथा मच्छिंद्र जन्मापासून एक कथा सांगत, वरद पाणी उदय मित्र प्रसन्न झाला तयासी.
अहो त्या ठिकाणी जे असलेला मच्छिंद्रनाथाला वरद पाणी कोण दिलेलं आहे? सूर्यनारायणानं. सूर्यनारायणाचा त्या ठिकाणचा जो असलेला शिष्य आहे किंवा तिथून जे असलेलं मार्गदर्शन त्याचं झालेलं आहे असं बोलू लागले.
तरी त्याचा दासानुदास मी म्हणवितो महापुरुष, परे श्री गुरु कानिपदिहास गुरु कुणा मिरवला ती सांगा.
त्याचे जे असलेला दासाचा दास मी आहे आणि या देहाला कानिप असं नाव आहे. होय.
आयसे गोरक्षे बोल ऐकुना कानिपा सांगे जालंधर कथना, जन्मापासून वर्तमान दत्त कृपा आगळी.
मग आता गोरक्षनाथ हे बी ते सांगू लागले, आपण जन्मलो तेव्हापासून दत्त कृपेचा प्रसाद आपल्याला भेटलेला आहे अशी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी एकमेकाला दोघं बोलू लागलेली आहे.
आयसे उभयताचे भाषणा झालिया मिरवले समाधाना, म्हणते योगी आली घडुना तुम्ही आम्हा भेटला.
दोघांचं बोलणं एकमेकांना ऐकलं, दोघांना समाधान वाटलं, कारण का आपल्या जातीचे लोक आहेत. म्हणून योग असा आला की तुमची आमची सहजासहजी जी असलेली भेट झालेली आहे, म्हणून दोघांना बी अतिशय आनंद वाटू लागला.
या उपरे काने पचित्ते कामला उदेले एक अर्थी, के मच्छिंद्र गुरु गोरक्षा प्रती दत्तवरदे मिरवला.
मनात एक इच्छा झाली नाही का? अहो या ठिकाणी कानिपाचा मच्छिंद्राचा का? मच्छिंद्राचा जे असलेला गुरु जे असलेला कोण आहे त्या ठिकाणी? दत्तात्रय प्रभू आहे असं त्याचं वर्णन करू लागले.
तरी दत्त कृपचे अनुसंधाना कैसे लादले विद्या रत्ना, के वर्ण रूपी सहज दर्शना जगा माझे मिरवती.
अहो, दत्तात्रय प्रभूचा सहजासहजी जे असलेला प्रसाद भेटलेला आहे आणि भेटल्याच्या नंतर एवढा प्रसाद मग जगामध्ये कसं वर्तायलेत, प्रसाद दिल्याप्रमाणे वर्तायलेत का त्याच्या विरुद्ध दिशेने वर्तायलेत, हे त्याची वागणूक विचारू लागले.
तरी याचा शोध करावा दाऊनी आपल्या गौरवा, ऐसे योजने सहज भावा दृष्टी करे भोवताली.
आता जे आपल्याला गुरुचा प्रसाद आहे या प्रसादाचा नाही का थोडा नुकता दाखवू म्हणले याला, आणि कसं दाखवायचं आहे ते दुसऱ्या वहीत दाखवतील.
तो दृष्टी समोर अम्रवचना अम्रवना पक्क फळे देखिले संघना, तीही पाडाची पक्कपणा शाखा वृक्षी विराजल्या.
पुढे जे असलेलं आंब्याचं जे असलेलं वनच होतं बाबा, आणि वन असून आंबे जे असलेले लागलेले आहेत, आंबे लागलेच लागले, त्याच्यामध्ये पिकलं फळ सुद्धा आहे, असं सगळे भरभरून जे असलेले दिसू लागलेले आहे.
ते पाता कानिफनाथ म्हणे हे अम्रवन काय शोभता, फळे हे मधुर शाखा व्यक्त झोंबल्या आहेत या वृक्षी.
कानिफनाथ विचार करू लागलेले आहेत, म्हणू लागलेले आहेत किती सुंदर प्रकारचं वन आहे आणि त्याला जे असलेले आंबे जे असलेले फार फार त्या ठिकाणी फांदे आहे, त्याला आंबे सुद्धा चांगल्या प्रकारचे आहे, अशा मनातला हेतू झालेला आहे.
परे ऐसे फळे सुगम दिसते तरी भक्षण करावे वाटे चित्ते, यावरे गोरक्षी बोले युक्ती नको नको म्हणतसी.
अहो त्या ठिकाणी जे असलेलं हे सुंदर फळ दिसालेले आहे, भक्षण करावं वाटायले आणि भक्षण करावं वाटायला म्हणल्यावर गोरक्षनाथ त्या ठिकाणी म्हणू लागले, अरे भक्षण करावं वाटत असेल तर घ्या ना, एक नाही नको कोण म्हणलेलं आहे, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
पुंडलिकावती
विठ्ठल श्री गुरु ज्ञान.